भगूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराच्या समोर कचरा जाळत कचऱ्याच्या पाट्या घेऊन ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला निवेदन. भगूर येथील काल गुरुवार दिनांक 6 मार्च रोजी सकाळी 11 वाजेला भगूरच्या सौ प्रेरणा बलकवडे यांच्या नेतृत्वाखाली भगूर नगरपालिकेवर गावातील महिला व नागरिकांनी भगूर नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराच्या समोर कचरा टाकून पेटवून दिला आणि त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात महिला व नागरिकांनी आपल्या हातात कचऱ्याच्या पाट्या घेऊन प्रवेश केला आणि कार्यालयात खाली बसून ठिय्या आंदोलन केलं. भगूर दारणा नदीलगत मंगळवार आठवडे बाजार परिसरात नगरपालिकेचा भगूर गावाचा सगळा कचरा डंप करत असतात, ज्यामुळे तिथे कचऱ्याचे साम्राज्य तयार झाले आहे. त्यात भर अजून अशी आहे की तो कचरा पेटवून दिला जातो आणि त्यातून अतिशय उग्र व त्रासदायक धुराची चादर संपूर्ण गावामध्ये पसरली जाते. एका आठवड्यापासून उग्र दुर्गंध पसरला आहे. सदर आग जाणून बुजून रात्रीच्या वेळी कचऱ्याला लावली जाते आणि झोपेत असताना न कळत गावातील नागरिकांना त्या धुराचा त्रास सहन करावा लागतो. आपल्या श्वासाद्वारे नागरिक विषारी धूर शरीरात घेतात. या विषारी धुळामुळे लोकांना, ज्यामध्ये लहान मुलं, मुली, महिला, तरुण व ज्येष्ठ नागरिक यांना खोकला, दम्याचा आणि फुफ्फुसाचे आजार सहन करावे लागतात. 4 किलोमीटरची हद्द भगूर गावची, परंतु जेव्हा कचऱ्याला आग लागते तेव्हा प्रशासनाला माहिती दिल्यानंतर देखील आग विझवण्याच्या अनुषंगाने तासनतास काही कार्य केले जात नाही. तर सर्वसामान्य नागरिक, स्थानिक यांना पडलेला प्रश्न असा की लोकवस्तीमध्ये भगूर नगरपालिका कचरा डंप करू शकते का? जर करू शकत नाही तर हा कचरा त्वरित उचलून घ्यावा आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावावी. भगूर गावातील सर्व नागरिकांची एकच विनंती आहे की आपण सदर कचऱ्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा आणि जनतेच्या आरोग्यासोबत जो जीवघेणा खेळ लावला आहे तो त्वरित बंद करावा, ही विनंती निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी बाईट.
हे पण हे हा झोन नाही ना.
हा कोणता झोन मध्ये येतोय?
त्यांचा ग्रीन झोन असू द्या, ग्रीन झोन, येलो झोन तो विषय नंतरच आहे. हे तुमचं कुठलं झोन आहे? हे कुठलं झोन आहे तुमचं? तुम्ही लिगली करताय ना?
पण ते पैसे बेकार आहे.
माहिती ना मला.
एवढं सहन करतो ना आम्ही.
तोपर्यंत येत नाही.
आम्ही मागं पण मग त्यांनी सगळ्यांच्या सह्या आणल्या. मग मागच्या वेळेस सह्या आणल्या का यांनी?
तुमचं डम्पिंग झोन मध्ये तुम्ही कचरा डंप करा. नगरपालिकेवाल्यांनी तुमचं जे कुठलं डम्पिंग झोन तुम्ही आखा, त्याच्यामध्ये तुम्ही कचरा डंप करा. तुमचं तिथं झालं की मग आमचं बघू. ताई बरोबर ना? बरोबर. तोपर्यंत काय त्यांना त्रास द्यायचा? तुम्ही दूर करायचा आणि लोकांना म्हणायचं तुम्ही दूर करताय, तुम्ही दूर करताय. त्यांचा धूर होत असेल तर तो पण विषय तुमच्याकडे आहे, ठीक आहे. पण आता ह्याचा धूरचा आधी मार्गी लावा.
किती घाण.
डॉक्टर MD doctor Shelke सरांपाशी माझी ट्रीटमेंट ॲक्च्युली चालू आहे आणि मी पंचदीप सोसायटीमध्येच राहतोय.
एक नगरपालिकेवर केस टाका
एकदम फर्स्ट फ्लोर याच्यामध्ये आमच्याकडेच येतोय. सर्व खिडकी दरवाजा बंद करून मी आतमध्ये बसतो.
बरं का सर?
हां, दीपक बलकवडे यांच्या सोसायटीमध्ये.
सर, हे प्रोसिजर चालू असण्याची उत्तरं ज्यावेळी लोकसभेची निवडणूक
चाव्या नव्हत्या, ठीक आहे. तुमचे कुठे भाऊ होते मुकादम, त्या सुट्टीवर होते. म्हणजे गावात आग लागली, घरं पेटून गेल्यावर तुमची गाडी येणार का आमची हे करायला घरं? हा.
बरं का सर, लोकसभेच्या वेळी आम्ही असंच निवेदन द्यायला मॅडमकडे आलो. मॅडम म्हणे की इतका कचरा आपण उचलण्यासाठी वरती कलेक्टरकडे अर्ज केलेला आहे. नगरपालिकेची एवढी क्षमता नाही की तो पूर्ण कचरा उचलेल, तर तो DPDC बैठक होऊन तो मंजूर होऊन येईल, मग तो कचरा उचलला जाईल. हा नाही नाही, हा विषय केव्हाच होता सर, लोकसभेच्या वेळी आचारसंहिता चालू होती तेव्हाच. म्हणजे मॅडमनी तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं जवळजवळ एप्रिल मे मार्च एप्रिल.
भगूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कचऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. डम्पिंगचा काही अडचणी असल्यामुळे एका ठिकाणी कचरा टाकला गेला जातो आणि हा कचरा रात्री अपरात्री कोणी अज्ञात व्यक्ती येऊन पेटवून देतात आणि ह्याचा धूर, विषारी धूर नागरिकांना सोसावा लागत आहे. कचऱ्याचा जो प्रश्न आहे, बायफोकेशन केलं पाहिजे. ओला कचरा, सुका कचरा किंवा प्लास्टिकचा जो विषय आहे हा कुठेही बायफोकेट केला जात नाही. त्यामुळे जो पेटवलेला कचरा आहे ह्याचा अतिशय विषारी धूर गावामध्ये पसरत आहे आणि गेल्या 3-4 दिवसापासून एक विचित्र प्रकारचा दुर्गंध भगूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये पसरला आहे. रात्र रात्रभर लोकांना झोप येत नाहीये त्या वासामुळे. खोकल्याचे त्रास, दम्याचे त्रास वाढत चालले आहेत या ठिकाणी आणि ह्याच्या निषेधार्थ आज नागरिकांनी भगूर नगरपालिकेला भेट देऊन इथे कचऱ्याची भेट नगरपालिकेला दिली गेली आहे. त्याचबरोबर जेव्हा हा कचरा पेटवला जातो तर भगूर नगरपालिकेचं काम आहे की फायर ब्रिगेडची गाडी पाठवून ती आग विझवली गेली पाहिजे. तर कुठलीही आग विझवली जात नाही. आजूबाजूची वस्ती पेटल्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी जागे होणार आहेत का, हा प्रश्न आमचा नगरपालिकेला आज जनतेच्या वतीने विचारला गेला. त्याचबरोबर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा अंधाधुंदी कारभार, म्हणजे रात्री जेव्हा आग लागली तेव्हा कोणाला फोन करायचा कोणाला नाही, काहीच कोणाचा कोणाला ताळमेळ नव्हता. त्यामुळे नागरिक अतिशय त्रस्त झाले असून नगरपालिकेचे कर्मचारी जे काम नीट करत नाहीये त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर या कचऱ्याचं काहीतरी नीट निचारा व्हावा आणि लोकांना त्रास होऊ नये ही मागणी आम्ही आज जनतेच्या वतीने नगरपालिकेला केली आहे. आज या ठिकाणी आम्ही चर्चा केली जेव्हा नगरपालिकेच्या लोकांसोबत, त्यावेळेला असं कळण्यात आलं की डम्पिंगला जेवढा कचरा निघतो तेवढा कचरा डंप करायला भगूर नगरपालिका क्षेत्रात जागा नाही आहे. तर अजून एक विषय आहे की जवळच कॅन्टोन्मेंटची हद्द आहे. पूर्वी कॅन्टोन्मेंटची हद्द भगूर शिवार खूप मोठं होतं आणि भगूर शिवारातून काही जागा कॅन्टोन्मेंटला दिली गेली होती वापरण्याकरिता आणि त्याच्यामध्ये आज देवळाली कॅन्टोन्मेंटचं 27 हेक्टर जागा ही कचऱ्यासाठी डम्पिंगसाठी बनवलेली आहे. तर त्याच्यामध्ये 10 भगूर गावांचा कचरा तिथे डंप होऊ शकतो, एवढी मोठं क्षेत्र आहे. तर आम्ही अजून एक विनंती केली की भगूर नगरपालिकेचा कचरा जर त्या ठिकाणी काय कर असेल किंवा काय भाडं असेल ते देऊन तिथे जर डंप केला गेला तर भगूरला त्रास होणार नाही.